नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा कल्याण आणि कपिल पाटील फाउंडेशन यांच्यातर्फे जागर महिला शक्तीचा खेळ पैठणीचा या कार्यक्रमाचं भव्य असं आयोजन करण्यात आलं. तीस जानेवारी रोजी मॅक्सी ग्राउंड येथे पार पडलेल्या या महिलांसाठीच्या खास कार्यक्रमामध्ये शेकडो महिलांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद घेतला. सोबतच महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि विविध खेळ आयोजित करण्यात आले होते. रोजच्या धकाधकीच्या जीवनात प्रत्येकाला क्षणभरासाठी विरंगुळा हवा असतो. महिलांना स्वतःसाठी वेळ काढणं कठीण असतं. हीच बाब लक्षात घेऊन रागिनी पोद्दार, उपाध्यक्ष महिला मोर्चा कल्याण शहर, तृप्ती मोरे, वैशाली पाटील यांच्या नेतृत्वाखाली या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी महिलांसाठी गप्पा गोष्टी, विविध खेळ, मनोरंजन, आकर्षक पारितोषिकं, पैठणी तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक पारितोषिके देण्यात आली. वैशाली पाटील या आपल्या प्रभागातील नागरिकांसाठी नेहमीच विविध कार्यक्रमांचं आयोजन करत असतात. यावेळी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला महिलांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिसून आला. यावेळी कल्याण शहराध्यक्ष वरुण पाटील तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. सोबतच यावेळी वरुण पाटील यांच्या हस्ते चार जणांनी बीजेपी पक्षात प्रवेश केला. दोन जणांना यावेळी नियुक्तीपत्रही देण्यात आली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सुधीर भगत यांनी केलं. सोबतच आलेल्या मान्यवरांचं स्वागत वैशाली पाटील आणि रागिनी पोद्दार तसेच तृप्ती मोरे यांनी केले. Bureau report, Indian T V news.
आजचा आपला कार्यक्रम अ, कपिल पाटील अ, भारतीय जनता पार्टी कपिल पाटील फाउंडेशन तर्फे आपल्याला महिला आघाडी म्हणून सगळ्या महिलांना आपल्याला हा कार्यक्रम दिलेला आहे साहेबांनी. तर याचा पुरेपूर सगळ्या महिलांनी म्हणजे ज्या आज दोन दिवसामध्येच आपण हा कार्यक्रम लावलेला आहे, तर ह्या वॉर्डाच्या अ, तृप्तीताई, रागिनीताई अशा सगळे म्हणजे अजून गौरव गुजर वगैरे हे सगळे ह्या वॉर्डाचे आहेत कार्यकर्ते, तर त्यांनी हा दोन दिवसामध्ये कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. तरी पण त्याच्या त्या कार्यक्रमासाठी चांगलं महिलांनी चांगलं योगदान दिलंय. आपले सगळे कामं वगैरे सोडून सगळ्या महिला आज तीन तास झाले अजून इथेच आहेत, कोणी एकही महिला इथून हलली नाहीये. तर साहेबांनी आपल्याला महिलांसाठी एक चांगला म्हणजे कार्यक्रम दिलाय की महिला एक त्यांना करमणूक म्हणून एक पाहिजे. नेहमी आपण कामामध्ये असतो, तर एक करमणूक म्हणून साहेबांनी आपल्याला चांगला तीन तीन वॉर्ड मिळून मिळून हा कार्यक्रम दिलेला आहे. तर आपल्याला अशा अकरा वॉर्ड आहेत, तर अकरा वॉर्डमध्ये ज्या ज्या वॉर्डमध्ये जे जे आपले भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत त्यांना सगळ्यांना घेऊन हा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. तर आता हा फक्त आपला पहिला प्रभाग झालेला आहे. आता तीन तारखेला एक दुसरा प्रभाग होईल, असे प्रत्येक तारीख दिलेला आहे, तर तो पंधरा तारखेपर्यंत सगळे अकरा पॅनल आपले पूर्ण होतील.
ताई, आपले काम बघून, बीजेपीचं काम बघून दोन लोकांनी प्रवेश दोन काय बोला त्याबद्दल?
हा आज आपलं म्हणजे हे काम बघितलं आणि सगळ्यांनी म्हणजे चांगला प्रतिसाद दिला, ते बघून सगळे म्हणतात की आम्हाला पण बीजेपीमध्ये यायचंय. तर आज फक्त आपण दोन किंवा ते तीन जणांना प्रवेश दिलेला आहे आणि दोन जे आहेत ते वॉर्ड अध्यक्ष वगैरे नेमलेत, त्यांना आपण पद दिलेलं आहे. कारण आज तुम्ही म्हणाल तर बीजेपी ही घरोघरी पोचलेली आहे. कोणत्याही नरेंद्र मोदींच्या याच्याने कोणत्याही म्हणा योजना म्हणा, सगळ्या ह्या गोष्टी आपल्याला महिलांना म्हणजे आजपर्यंत एवढं महिलांपर्यंत योजना वगैरे माहिती नव्हत्या, त्या योजना माहिती झालेल्या. आज घराघरामध्ये छोट्या छोट्या मुलांना पण पंतप्रधान कोण आहेत हे कळालेलं आहे. म्हणून नरेंद्र मोदी साहेबांचं कामच आज असं आहे. त्यामुळे बरेचसे लोक मला तर फोन पण येतात महिलांचे की ताई आम्हाला बीजेपीमध्ये प्रवेश करायचा आहे, ताई आम्हाला पद पाहिजे. तर भरपूर चांगल्या संख्येने आपल्याला इकडे प्रतिसाद आहे, म्हणजे सगळ्या कल्याणमध्ये सगळीकडेच. तसंच आपल्याला कपिल पाटील साहेबांचं आता इलेक्शन असणार आहे, त्यांना जर आपण निवडून दिलं चांगला भरघोस निवडून तर आपण देणारच आहोत, पण भरघोस वोटिंगने त्यांना आपल्याला निवडून द्यायचं आहे. तर त्यांना निवडून दिलं म्हणजे आपले नरेंद्र मोदी परत फिर फिर एक बार मोदी सरकार. भारतीय जनता पार्टीचा, महिला मोर्चाचा.
आज आपल्या सर्वांसाठी आपले लाडके नेते केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून हा खेळ पैठणीचा कार्यक्रम इथे आयोजित केला आहे आणि हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी आपल्या कल्याण शहराच्या भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षा, महिला अध्यक्षा आणि माझ्या सहकारी माझ्या ताई वैशालीताई पाटील यांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या संपूर्ण महिला आघाडीच्या टीमच्या माध्यमातून हा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. जवळजवळ असे अकरा कार्यक्रम या कल्याण पश्चिम मंडळात होणार आहेत आणि प्रत्येक वॉर्डात असे कार्यक्रम होणार आहेत.
थोडं शांत बसा.
या कार्यक्रमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त महिलांना सशक्तीकरण करण्यासाठी आणि त्यांना एक घरातून जे एक कामाच्या व्यवस्थेतून एक चांगला खेळ देण्यासाठी आणि गिफ्ट देण्यासाठी हा कार्यक्रम केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेबांच्या माध्यमातून इथे आयोजित केला आहे. आपण सर्वांनी मोठ्या संख्येने इथे येऊन हा कार्यक्रमाचा आनंद घेतात आणि खरंच याच्यानंतर ताईंनी सांगितलं असेल किंवा ताई सांगतील तुम्हाला, याच्यापेक्षा मोठा अजून एक कार्यक्रम आपण फडके मैदान इथे घेणार आहोत. जवळजवळ पाच ते दहा हजार महिलांचा कार्यक्रम तो असणार आहे आणि तेथे देखील मोठ्या प्रमाणात बक्षिसं महिलांसाठी केंद्रीय मंत्री कपिल पाटील साहेब यांच्या माध्यमातून मिळणार आहेत. तर हा तर फक्त ट्रेलर आहे ताई, बरोबर ना? आणि ताईंच्या माध्यमातून पिक्चर अजून मोठा येणार आहे. तर सर्व महिलांनी याच्यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी व्हा. लकी ड्रॉ आहेत, त्याच्यानंतर तिथे देखील बरेच शंभरहून अधिक बक्षिसं जे आहेत, साड्यांचं देखील तिथे वाटप होणार आहे. परंतु इथे रजिस्ट्रेशन कराल तर तिकडे बक्षीस मिळणार आहे. तर इथे रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. तुम्ही रजिस्ट्रेशन करा, जास्त वेळ घेत नाही तुमचा. चांगला खेळ सुरू होता आणि मी मध्ये आलो डिस्टर्ब करायला, परंतु ताईंचा आग्रह होता की दादा या तुम्ही, म्हणून मी आलो तुमच्या भेटीला. आणि आज या ठिकाणी जमलेल्या सर्व माझ्या बहिणींना भगिनींना शुभेच्छा देईन आणि प्रत्येक जण जिंको अशी शुभेच्छा देईन. आणि जे न- ज्यांना आजचं बक्षीस मिळणार नाही त्यांना येणाऱ्या पुढच्या मेगा फायनल मध्ये संधी आहे, तिथे देखील तुम्हाला बक्षीस मिळेल. आणि दोन शब्द थांबून अ, सम- बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाटतं मला आज अ, वैशाली पाटील आणि कपिल पाटील फाउंडेशनच्या मार्फत ह्या प्रभागात आपण हळदी आयोजन केलेले आहे, तर काय बोलणार आहे?
महिलांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि कपिल पाटील साहेबांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम म्हणजे एकदम खूप सुसंगत होता आणि खूपच छान अनुभव आला. महिलां खूप मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि सा- सगळ्या कार्यक्रमाचा त्यांना लाभ घेता आला.
हॅलो, संपूर्ण डान्सचा गेम संपलेला आहे.
आणि तुम्ही बघताय
मला काय करायचं, तुम्ही काढले बक्षीस.
हा, बोला पुढे.
तुम्ही बघताय स्त्रियांचा उत्साह. आज त्या सगळं भान हरपलं आहेत की घरी मुलं आहेत, नवरा आहे, सासू आहेत, कामं आहेत काही, ते सगळं विसरून आज त्यांनी स्वतःसाठी वेळ काढलाय. आणि हे फक्त आपण बीजेपी पक्ष आणि आपले सगळे महत्वाचे कार्यकर्ते, ताई ह्यांच्यामुळे हे सगळं झालंय आज इकडे. हा, या सगळ्या कार्यक्रमाचा आस्वाद आपण वैशालीताई पाटील आणि आपले त्यांचे सगळे वरिष्ठ कार्यकर्ते यांच्यामुळे आज आपण इकडे आहोत आणि कार्यक्रम खूप छान झाला. असेच भरपूर पुढे छान छान कार्यक्रम महिला आघाडीतर्फे होणार आहेत आणि आपण ते बघणार आहोत आणि यशस्वी करून दाखवणार आहोत. आणि पुन्हा एकदा आपण जिसने राम को लाया है हम उसी को लाएंगे, फिर एक बार मोदी सरकार.
या होत्या INDIAN TV NEWS. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात.